मित्रांनो, या ठिकाणी आपण हे जे घारापुरी लेणी आहे ते लेणी पाहण्यासाठी या ठिकाणी या बोटीतून उतरून या ठिकाणी आपण मध्ये चाललेलो आहोत. तर बघूया या ठिकाणी या समुद्राच्या बेटामधला जो केव्ज आहे, ज्या लेणी आहेत त्या लेणीचा या ठिकाणी आपण आनंद घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण उतरलेलो आहोत आणि आतला भाग पाहण्यासाठी आपण चाललेलो आहोत. तर चला, तर या शॉपमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आतमध्ये आपल्याला गरजेच्या वस्तू या ठिकाणी इथूनच न्याव्या लागणार आहेत. तर बघूया या ठिकाणी पाणी घेऊया. जे बेट आहे एलिफंटा केव्ज, तर त्या दिशेने आपण चाललेलो आहोत. या ठिकाणी बोटीतून उतरल्यानंतर आताचा हा आपला पायी प्रवास या ठिकाणी थोड्या अंतरावरती हे बेट आलेलं आहे. तर आपण पाहूया त्या बेटावरचा जो नजारा आहे या ठिकाणी पहा आपण अगदी सुंदर असं जे बेट आहे त्या बेटाचा नजारा या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर चला, या एलिफंटा केव्जवर येताना ही लहान मुलांसाठी बनवलेली खास ही <clears throat> खास ही रेल्वे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते आहे.
मग आता
या घारापुरी लेणी या ठिकाणी जे तिकीट बुकिंगचं या ठिकाणी काउंटर आहे, तर या काउंटरवरती आपण तिकीट काढूया. हा जो लेणीचा परिसर आहे या परिसरामध्ये ही जी वर्दळ आहे, तर या वर्दळीच्या ठिकाणी हा लेणींचा आस्वाद घेण्यासाठी आज आपण या घारापुरी लेणी ही मुंबईपासून बरेचशा अंतरावरती आपल्याला बोटीच्या मार्फत या ठिकाणी यावं लागतं आणि इथं आल्यानंतर आपल्याला हा.